अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि पर्यवेक्षिकाताई यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तुम्ही टी व्हीवर किंवा न्यूज चॅनलवर बघितलंच असेल की जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीसजी यांनी आता शंभर दिवसांमध्ये पदभरतीची प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करण्याचे कडक आदेश दिलेले आहेत. तर याबद्दलची माहिती तुम्हाला मिळाली असेलच, परंतु आता ती पदभरती कशी होणार आहे, पात्रता काय लागणार आहे, तुम्हाला गुणांकन कसे मिळणार आहेत, तुम्हाला गुण किती लागणार आहेत या भरतीसाठी, तर संपूर्ण माहिती याबद्दलची आपण जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्र्यांनी नेमकं शंभर दिवसांची जी ऑर्डर दिलेली आहे हे तुम्हाला जर माहीत नसेल तर मी सध्या या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही मा माहीत करून घ्या, कारण की देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः आदेश दिलेले आहेत की शंभर दिवसाच्या आत ही भरती निघाली पाहिजे आणि पदभरती झाली पाहिजे, सुरुवात झाली पाहिजे. तर अशा प्रकारची ती न्यूज सर्व न्यूज चॅनलवर आलेली आहे. तर ती न्यूज तुम्ही जर बघितली नसेल तर नक्की बघा. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला डिटेलमध्ये न्यूज देणार आहोत की जी ब मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसामध्ये भरती प्रक्रियेला सुरुवात करायचे जे आदेश दिलेला आहे त्याबद्दल तर आम्ही सांगणारच आहोत. तसंच त्या भरती प्रक्रियेची काय राहणार आहे पात्रता तुमच्यासाठी, त्याचनंतर गुणांकन कसे काय राहणार आहेत याबद्दल संपूर्ण माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर खूप मोठी आनंदाची बातमी अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, पर्यवेक्षिकाताई यांच्यासाठी आलेली आहे. तर सर्व माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर जे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आहेत यांच्या संबंधीचेच व्हिडिओ आणत असतो. त्यांची जी माहिती असते, न्यूज असते, धरणे आंदोलन असतात किंवा मग शासन जी आर असतात त्यांच्याबद्दलचे जे येत असतात याबद्दलची सर्व माहिती आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. चला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्याचबरोबर ऑल ऑप्शन येत असते, त्या ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे मी माझे जे नवीन व्हिडिओ येणार असतील, अपडेटेड व्हिडिओ, ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, या आर्टिकलच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व काही सांगू इच्छितो. तर बघा, अंगणवाडी भरतीचा मार्ग मोकळा, अंगणवाडी भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. शंभर दिवसात कार्यवाही पूर्ण करण्याचे आदेश. तर बघा तुम्ही इथंच त्यांनी काय लिहिलेलं आहे. मुंबई, दिनांक तीन, महिला व बाल विकास विभागाने अंगणवाडी पर्यवेक्षक, अंग मुख्य सेविका आणि मदतनीस या पदांसाठीची भरती करण्याचे आदेश दिलेले आहेत. पुढील शंभर दिवसात ही सर्व पदे भरली जाणार आहे. तर पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक विभागाला शंभर दिवसाचे उद्दिष्ट ठरवून दिले आहे. या अन्वये महिला बाल विकास विभागाने रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यासाठी यांच्या पदासाठी नवीन भरती करण्यात येईल. त्यासाठी किमान बारावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी भरती झालेल्या ज्या मदतनीस आहेत त्या किमान दहावी उत्तीर्ण असल्यास सेवा ज्येष्ठतेनुसार, तुम्ही बघू शकता इथं एक मेन जे पॉईंट आहे इथं आलेला आहे, पात्रता यामध्ये तुम्हाला दिसून येत आहे की किमान बारावी परीक्षा पास असणे आवश्यक आहे आता, परंतु ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी भरती झालेल्या ज्या मदतनीस आहेत त्यांना पर्यवेक्षिका या पदभरतीसाठी त्यांना दहावी उत्तीर्ण दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक असते आवश्यक राहणार आहे. सेवा ज्येष्ठतेनुसार त्यांना सेविकापदी थेट नियुक्ती देणार देण्यात येणार आहे. तुम्ही बघू शकता ऑगस्ट दोन हजार बावीस ज्या पूर्वी ज्या लागलेल्या आहेत अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई त्यांना किमान दहावी पास असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्या सेवा ज्येष्ठतेनुसार त्यांना जे मदतनीस आहेत त्यांना सेविका पदासाठी थेट नियुक्ती करण्यात येणार आहे, पण त्यासाठी पात्रता एवढी लागणार आहे. त्यांना मदतनीसमधून सेविका पदावर पदोन्नती देण्यात येईल. त्यानंतर रिक्त राहिलेल्या सेविका व मदतनीस पदासाठी जाहिरातीद्वारे भरती करण्यात येणार आहे. तर पहा, ग्रामीण भागात त्या त्या ग्रामपंचायतीमधील स्थानिक उमेदवार तर महानगरपालिका व नगरपालिका क्षेत्रात तेथील स्थानिक उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहतील. पूर्वी फक्त संबंधित वार्डमधील उमेदवारांनाच अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून निवडले जात होते. आता मात्र महापालिकेच्या संपूर्ण क्षेत्रातून निवड केली जाणार असल्याने मोठी स्पर्धा पाहायला मिळेल. या अंगणवाडी भरतीसाठी उमेदवारांना कोणतीही लेखी परीक्षा द्यावी लागणार नाही. उमेदवाराचे गुणांकनच निवडीसाठी महत्त्वाचे ठरेल. महिला व बाल विकास विभागाने शंभर दिवसात अंगणवाडी पर्यवेक्षक, मुख्यसेविका आणि मदतनीस यांसारख्या विविध पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू केली आहे. या प्रक्रियेचे मुख्य पाऊल खालीलप्रमाणे आहे. तर बघा, नंबर एक, पदांची भरती. शंभर दिवसाच्या आत रिक्त पदे भरण्याचे उद्दिष्ट ठेवून नवीन भरती केली जाईल. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदांसाठी नवीन भरती करण्यात येईल आणि यासाठी किमान बारावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. नंबर दोन, पदोन्नती. ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी भरती झालेल्या मदतनीसांना जर किमान दहावी उत्तीर्ण असतील तर त्यांना थे थेट पद सेविका पदावर पदोन्नती दिली जाईल. तर तिसरं आहे रिक्त जागांची भरती. अंगण सेविका आणि मदतनीस पदांवरील रिक्त जागांसाठी जाहिरातीद्वारे नवीन उमेदवारांची निवड केली जाईल. चौथा आहे स्थानिक उमेद उमेदवारांची निवड. ग्रामीण भागातील ग्रामपंचायतीमध्ये स्थानिक उमेदवारांना अर्ज करण्याची संधी मिळेल आणि महानगरपालिका व नगरपालिका क्षेत्रातील स्थानिक उमेदवार देखील अर्ज करू शकतील. पाचवा आहे निवड प्रक्रिया. या भरतीसाठी उमेदवारांना कोणतीही लेखी परीक्षा द्यावी लागणार नाही. याऐवजी उमेदवारांच्या गुणांकनावर आधारित निवड केली जाईल. तर तुम्ही बघू शकता, याआधी मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून दिलेला आहे ज्यामध्ये की तुम्ही बघू शकता की अंगणवाडी भरतीसाठी गुण किती पाहिजे आणि ते कसे मिळवायचे असतात याबद्दलची संपूर्ण डिटेल तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर जसं की कुणी जी महिला आहे बिचारी अनाथ आहे किंवा मग विधवा आहे तर त्यांच्यासाठी त्यांना दहा गुण मिळतात आणि कुणी अनुसूचित जाती जनजाती यामधले असतील तर मग त्यांना पाच गुण वगैरे. त्याचबरोबर आणखीनही काही त्यामध्ये जे गुणांकनासाठी नियम आहेत ते त्यांनी लागू केलेले आहेत, नवीन निकष लागू केलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल मिळणार आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. तर तशा प्रकारचे तुमचे जर गुण असतील तर तुमची निवड नक्की होणार आहे. तर या प्रक्रियेत प्रत्येक विभागासाठी शंभर दिवसाचा लक्ष्य ठरवला आहे, ज्यामुळे तीव्र प्रतिसाद आणि जलद कार्यवाही अपेक्षित आहे. तर तुम्ही बघू शकता देवेंद्र फडणवीस यांनी कडक आदेश दिलेला आहे की शंभर दिवसामध्ये ही भरती आहे ती लवकरात लवकर काढा आणि भरती जे आहे पदांची ती लवकरात लवकर सुरू करा आणि पद भरती करा. तर अशा प्रकारचे आदेश त्यांनी दिलेला आहे आणि त्यासाठी आता जे सरकार आहे आणि जे महिला व बालविकास विभाग आहे हा तातडीनं कार्याला लागलेला आहे आणि प्रत्येक त्यामधले जे विभाग आहेत त्यांना शंभर दिवसात टार्गेट दिलेला आहे आणि शंभर दिवसामधलं अल्टिमेटम देऊन त्यांना संपूर्ण काम या पदभरतीचं हे प्रक्रिया तुम त्यांना लवकरात लवकर पूर्ण करायची आहे आणि पदभरती लवकरात लवकर करायची आहे. तर आनंदाची बातमी, खूप मोठी आनंदाची बातमी आहे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसेच पर्यवेक्षिकाताई यांच्यासाठी की लवकरच आता तुमची भरती होणार आहे आणि त्याचा त्यासाठीची जी अपडेट आहे किंवा जे भरती प्रक्रिया निघणार आहे त्याची जाहिरात निघणार किंवा मग असा शासन आदेश आला की तो लगेच आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आमच्या Technical Marathaji या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.